NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
लोणी काळभोर येथील तीर्थक्षेत्र रामदरा रोड मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून सात महिन्यांपूर्वी पूर्णत्वास गेला असून अवजड वाहतुकीमुळे रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. या ठिकाणी रस्त्याच्या मधोमध भले मोठे खड्डे पडले असून हा रस्ता अक्षरशः खड्ड्यांच्या गर्तेत अडकल्याचे पाहावयास मिळत आहे. या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असून यामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. लोणी काळभोर ते रामदरा रोड, तालुका हवेली, जिल्हा पुणे या सदर रस्त्याला लांबी चार पूर्णांक दोनशे किलोमीटर, अंदाजित किंमत दोनशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक बासष्ट लक्ष तसेच पाच वर्ष दुरुस्ती किंमत तीस पूर्णांक सहासष्ट लक्ष मंजूर झाले होते. नागरिकांच्या सुविधेसाठी शासनाकडून लाखो रुपये रस्त्यासाठी टाकले असले तरी संबंधित ठेकेदारांनी मात्र निकृष्ट दर्जाचे काम केल्याने अशी अवस्था निर्माण झाल्याचे स्थानिक ग्रामस्थांनी सांगितले. परंतु सात महिन्यातच रस्त्याची दुरावस्था झाली असून यावर प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.